नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर मी सतत उल्लेख करत होते की दुसरं शेत दुसरं शेत, तर हे आहे आपलं दुसरं शेत. हे बघा, हे तुम्हाला सांगते, इथून आहे हे आपलं शेत. तर बघा कसं झालंय, पावसानं आपल्याला खुरपीत आलं नाही. आणि हे बघा इथून आहे हे असं त्या बांधापासून असं वर. तर हे बघा ही नाला आहे. तर ही नाला बघा इथून काढलेला होता, इथून ही जी ज्यांच्याकडून आम्ही घेतले त्या बाई बाईचे मिस्टर वारलेले आहेत. भाऊकी कशी असती बघा. तर इथून नाला काढलेला होता. तर आम्ही मोजणी आणली. तर हे बघा जवळजवळ पाऊण एकर शेत निघाले त्यांच्या शेजाऱ्याकडं. हे बघा इथून नाला होता, ती आधी आम्ही त्याच्यात मुरुम टाकलेला आहे, भरून घेतलाय. हे बघा इथून नाला होता ती, इथून इथून इतकी जमीन निघाली बघा. हे बघा इथून अशी जमीन निघालेली आहे. मोजणी आणली होती. आणि त्या मा ज्यां ज्यांच्याकडून आम्ही शेत घेतलं आहे त्यांचे मिस्टर वारले असल्यामुळं ह्या जमिनीकडं दुर्लक्ष होतं त्यांचं, जास्त म्हणजे इकडं येणं जाणं नव्हतं किंवा जास्त लक्ष देणं नव्हतं. तर खालीवरी आहे ते बघा, तिकडं सोयाबीन चांगले, तर इथं बसले. ही जमीन आणखी नीट करून घेण्याची गरज आहे. आम्ही दोन अडीच लाख रुपये खर्चिले त्याला, की डबल वे म्हणजे सपाटीकरण ही करून घेण्यासाठी. ह्याच्यात इतके झाडं होते की बस, तर ती झाडं आपण काढून घेतलेत. आणि आणखी पण ह्याला म्हणजे खर्च करण्याची गरज आहे. तिथं मध्ये बसलेलं आहे शेत, इथं थोडंसं वर, इथं खाली, तिकडं वर असं आहे ही. तर आपण ते पुढच्या वर्षी नीट करून घेऊ. आणि आपण हे बघा गाई इथं बांधलेल्या आहेत. ही नाल आहे. तर आपण मला वाटते कधी कधी की आपण शेळ्या ह्याच्यात सोडत जाव्यात, पण काय होते घेऊन येताना दो दोन्हीकडून पिकं असतात लोकांचे, आणि आमच्या इथले कंजेस्टेड विचाराचे माणसं आहेत, ते जमत नाही आमच्यातल्या माणसाने थोडं पण खाल्लेलं. शेळीची जात तोंड मारल्याशिवाय राहत नाही. तर ही नाला पूर्ण आपल्या शेतात आहे. इथून जी जमीन आहे ही ती अशी इकडं आहे, ही पूर्ण आपल्या शेतातून नाला आहे असा खाली जाते. आणि हे बघ आपण गाई इथं बांधलेले आहेत.
तीन दिवसानं खुरपिलेलंच गवत आहे शे गाईंला, शेळ्यांना, कोंबड्यांना सुद्धा. तर ही आपलं माझ्या दिराची जमीन आहे ही. आणि इथं बांधलेत. आता इकडं बाया येणार आहेत. मी बायाच्या आधी आले शेतात, कारण कोंबडे न्यायला लोक आले होते. तर त्यांना घेऊन कोंबडे देण्यासाठी दादा यायला होता, म्हणून मी म्हणलं की मी पण येते, कारण पुन्हा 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 चक्रा होण्यापेक्षा त्याच्यासोबत गेलेलं बरं म्हणून आले मी. तर आपण आज इथं खुरपिणार आहोत आणि खुरपिलेलं गवत आपण हे बघा चावळे पण आणून ठेवलेत आपण, आणि ती आपण गाईंना टाकणार आहोत. तर ही सोयाबीन आहे बघा, असं इथं काही ठिकाणी बसलंय. आणि आपण काय केले की लांब भोपळा असते ना आपला दुधी भोपळा, ती लावलेला आहे बघा. असं काही काही अंतर सोडून लावलाय का तर आपण कट करून कोंबड्यांना टाकू शकतो, त्याच्यामुळं आपण हे लावला असाच, हे पूर्ण असा शेवटपर्यंत लावून घेतलेला आहे. आणि ही बसक होतं म्हणून आम्ही त्याच्यात थोडा मुरुम टाकलेला आहे. तर बघा जमीन अशी इथं पाणी साचलं होतं तिथं कसं झालं, तिकडं चांगली आहे, इथं असं झालं, तिकडं वरी जरा इकडच्या साईडला बरे. तर अशी आहे ही जमीन. आणि आपण शेळ्यांना पण ह्याच्यात निघालेलं गवत टाकलं दोन तीन दिवसानं, आणि म्हणजे खुरपिलेलंच गवत सुरू आहे. आणि आज आपण आता इकडं खुरपणार आहोत. काय एक दोन दिवस जाईल तेवढं जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.